हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काही डेली ब्लॉग किंवा असं काही नाही आहे. केसासाठी एक रेमेडी आहे जी मी एक महिना ट्राय केली नंतरच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये कढीपत्ता, जास्वंदाची फुलं, पानं, आता इथं दोनच दाखवली पण मी भरपूर घेतलेली आहे. कांदा चिरून घेतलेला, त्याच्यानंतर कलोंजी आणि आपलं मेथी एवढे घेतलेले. जेवढे जर मिक्सरच्या जारमधून सर्व दळून घेतलं, फक्त कलोंजी आणि मेथीदाणा हेच वेगळं ठेवलं. बाकी कढीपत्ता, जास्वंद, जास्वंदीची पानं आणि कांदा हे चांगलं मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलं आणि याचा रिझल्ट मला आलेला आहे, म्हणूनच ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. एका कढईमध्ये तेल ठेवलं, तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर फारच चांगलं, माझ्याकडे नव्हती म्हणूनच मी ॲल्युमिनियमची ठेवली, पण खरंच लोखंडाची असेल तर खूपच बेटर. कढईमधलं तेल तापलं, त्याच्यामध्ये कलोंजी आणि मेथी टाकून त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा असा मस्त वास आला पाहिजे. हे बघा, आता मी तर जास्तचं बनवत आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. याच्यामध्ये तुम्ही लवंग पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतंच, माझ्याकडे एवढंच होतं, मग मी एवढंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग हे चांगलं वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा, चार पाच मिनटं जास्त भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याचा असं सुगंध आला पाहिजे, छान अरोमा आला की मस्त तेल होते. हे महिना मी एक एक दोन महिने यूज केलेलं आहे हे तेल आणि माझे केस खूप पातळ होते, दाट पण व्हायला लागले हे आणि वाढ पण थोडी थोडी होते. त्याच्यामुळे मी हे हे जे माझा अनुभव आहे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आवडल्यास नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर ही जी पेस्ट केली ना, ही पण टाकली त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करायचं. यांना शिजायला अर्धा तास तरी लागतं. टाकल्याबरोबर याचे थोडे शिंतोडे उडतात, कारण की त्याच्यात थोडं थोडं पाण्याचा अंश राहिलेला असतं, त्याच्यामुळे थोडं हळूवार पद्धतीने करायचं, चांगलं शिजू द्यायचं. आणि शिजल्यानंतर हे बघा, याचा कलर असा होतो आणि कॉटनच्या कपड्याने गाळून घ्यायचं. आणि परत हे थंड झालं ना, याच्यामध्ये हे तेल लावताना रात्री व्हिटॅमिन ईची टॅबलेट आणि आपल्याकडं एरंडेचं तेल असलं तर ते पण थोडंसं एक चम्मच मिक्स करायचं आणि हे तिन्ही जिन्नस मिक्स करून मस्त मालिश करायची. इतका छान रिझल्ट येतो ना, खूप छान, नक्की ट्राय करा. आणि हे थंड होऊन गाळून घेतलं बहिणाबाईनं आणि बघा बॉटलमध्ये भरून ठेवतो. आता हे काचाच्या याच्यामध्ये ठेवायचं, पण माझ्याकडे काचाची बॉटल नाही आहे, त्याच्यामुळे मी जे बॉटलमध्ये तेल होतं ना त्याच्यामधलं संपलेलं होतं त्याच्यामध्येच परत भरून ठेवलेलं आहे. आणि माझ्या दोन बॉटल फुल भरले आहेत, एवढं तर तेल मी बनवलेलं आहे. आणि वास एवढा काही चांगला येत नाही, पण खरंच केसासाठी खूपच छान आहे, खूपच हेल्दी आहे, नक्की ट्राय करा. आणि ज्यांना आणि अजून एक गोष्ट, ज्यांना गरमीचा त्रास आहे त्यांनी मेथी टाकू नका, कारण की त्यांचे केस गळायला लागतील. ज्यांना नाही आहे ते नक्कीच ट्राय करा आणि खरंच खूप छान आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खरंच बनवून बघा. आता हिवाळा चालू आहे, केस गळती सर्वांनाच होते.
चांगलाच रिझल्ट भेटेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.